रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी चोपदारांच्या वेशभूषेत आहे आणि आज आमच्या राजाची मिरवणूक आहे. आता चला, आपल्याला राजाच्या मिरवणुकीत जायचं आहे. जय शिवराय. आमच्या राजाची मूर्ती बघू शकता आणि सजवलेले राजांचं. उद्या शिवजयंती, आदल्या दिवशीच आमची मिरवणूक असते आणि त्यांच्यासाठी सजवलेली ही आम्ही पालखी आणि असं डेकोरेशन फुल असा दाखवा. हे असं केलेलं पूर्णपणे राजांच्या जंगी. तुम्ही बघू शकता आमच्या गावातली थोडीशी लहान छोटी मंडळी आणि त्यांना वेशभूषेत घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आमचे संत तुकाराम महाराज, आमचे गावचे एक लहानसा असा मुलगा झालेला आहे. त्याच्याबरोबर रामदास महाराज आणि त्यांच्याबरोबर आहे आमचे मावळे आणि आमचे मध्ये आहेत शिवाजी महाराज आणि त्यांच्या बाजूला दोन मावळे आहेत. तुम्ही बघू शकता.
मोबाईल मागायचा.
या या, फोटो निघते ती. तुम्हाला असं वाटतं का तुमच्यात निघते? आमच्यात आमच्यात बी निघते ती.
नाही नाही, 2 मिनिटं.
थांबा. आमच्यात बी घेतो की आम्ही. तुम्ही बघू शकता राजे आणि मावळे आणि माझा कॅरेक्टर चोपदाराचा आहे. त्याच ठिकाणी संत तुकाराम आणि एक मावळे असे उभे राहिले. आता मिरवणूक निघणार आहे, 2च मिनिटात ती मिरवणुकीला स्टार्ट होणार आहे मित्रांनो. आमचे कार्यकर्ते आणि सारखंच लादत असत. छत्रपती शिवाजी महाराजांचे आज भव्य दिवस असा सोहळा निघणार आहे सूर्यवंशीवाडी कौसा चांदवड या ठिकाणी. आणि तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे शिव महाराजांची पूर्ण जय्यत तयारी झालेली आहे. छोटे छोटे लॅम्प समोर बसवलेले आहे आणि त्याचा कळस बसवलेला आहे आणि सुंदर असं ध्वजाला लाईटिंग केलेलं आहे. राजांचा असा ध्वज सजवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. राजे, तलवार कुठे आहे तुमचे राजे? तलवार राहिल्या. तुकाराम महाराज पुढे.
रोशन.
मग गेटअपमध्ये आमचे सगळे मावळे, रामदास महाराज, त्यांच्या शेजारी आमचा मावळा, त्यांच्या शेजारी आमचे राजे, राजांच्या शेजारी तुकाराम महाराज.
DJ RDS. DJ RDS.
पुढं करून लावा, काय नाही, लात वगैरे उचलत नाही काय.
तेव्हा अब्दुल खाना क्रोधपायी मग चढला, कसम खाऊन घराबाहेरी तो पडला. पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी बच्चा, मगर मैं बादशाह का बंदा हूँ सच्चा. बलिष्ठ शत्रूला शिवबाने ओळखले, प्रतापगडाची स्वतः भेटीला ते आले. आओ मिलो हमसे म्हणून काळा न भिडे शिवबाला, होता अब्दुल तरी वाराला, झाला शिवराया हुशार.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान.
भाऊ बसतोय वाटत त्याला. त्याचा ड्रेस आहे ना. हे बसतो
काय झालं?
काय?